नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या महाशिवरात्रीनिमित्त शिव महादेवाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. या भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरटकर सर. गिरटकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला पालखीत जाऊ, आनंदे नाचू गाऊ, शिवाचा थाट माट डोळा भरुनी पाहू. चला पालखीत जाऊ, आनंदे नाचू गाऊ, शिवाचा थाट माट डोळा भरुनी पाहू. चला पालखीत जाऊ, आनंदे नाचू गाऊ, शिवाचा थाट माट डोळा भरुनी पाहू. नवीन वर्ष आलं, महाशिवरात्र ही आली, साऱ्या भक्तांना बघा खुशी अपार झाली. नवीन वर्ष आलं, महाशिवरात्र ही आली, साऱ्या भक्तांना बघा खुशी अपार झाली. चला रे सारे जाऊ, भक्ती रसात नाहू. चला रे सारे जाऊ, भक्ती रसात नाहू, शिवाचा थाट माट डोळा भरुनी पाहू. चला पालखीत जाऊ, आनंदे नाचू गाऊ, शिवाचा थाट माट डोळा भरुनी पाहू. फुलाहारांनी पालखी सजवू सारे जण, खांद्यावर घेऊन या करूया मार्गक्रमण. फुलहारांनी पालखी सजवू सारे जण, खांद्यावर घेऊन या करूया मार्गक्रमण. चला श्रद्धेने जाऊ, भक्तीत लीन होऊ. चला श्रद्धेने जाऊ, भक्तीत लीन होऊ, शिवाचा थाट माट डोळा भरुनी पाहू. चला पालखीत जाऊ, आनंदे नाचू गाऊ, शिवाचा थाट माट डोळा भरुनी पाहू. चला पालखीत जाऊ, आनंदे नाचू गाऊ, शिवाचा थाट माट डोळा भरुनी पाहू. सजले रस्ते चौक, सजली नगरी सारी, शिवाच्या दर्शनाला गर्दी ती झाली भारी. सजले रस्ते चौक, सजली नगरी सारी, शिवाच्या दर्शनाला गर्दी ती झाली भारी. चला मिळून जाऊ बेलनी फुल वाहू, चला मिळून जाऊ बेलनी फुल वाहू. शिवाचा थाट माट डोळा भरुनी पाहू. चला पालखीत जाऊ आनंदे नाचू गाऊ, शिवाचा थाट माट डोळा भरुनी पाहू. टाळ मृदुंग घेऊन गाऊया शिवगाथा, बेधुंद नाचू सारे रिझवूया भोलेनाथा. टाळ मृदुंग घेऊन गाऊया शिवगाथा, बेधुंद नाचू सारे रिझवूया भोलेनाथा. वाजत गाजत जाऊ शिव शिव नाम घेऊ, वाजत गाजत जाऊ शिव शिव नाम घेऊ. शिवाचा थाट माट डोळा भरुनी पाहू. चला पालखीत जाऊ आनंदे नाचू गाऊ, शिवाचा थाट माट डोळा भरुनी पाहू. चला पालखीत जाऊ आनंदे नाचू गाऊ, शिवाचा थाट माट डोळा भरुनी पाहू. शिवाचा थाट माट डोळा भरुनी पाहू. धन्यवाद.